नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ढेमशाची भाजी. ही भाजी खायला खूप छान लागते आणि खूप मस्त होते, झटपट तयार होते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येक भागामध्ये या भाजीला वेगवेगळं नाव आहे, तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, इथे मी 3 ढेमसे घेतलेले आहेत. तर याच्यापेक्षा छोट्या आकारामध्ये सुद्धा भेटतात, तर हे थोडेसे मोठे आहेत, याच्यामध्ये बिया निघू शकतात. तर आपण कट करून बघूया. स्वच्छ धुवून घेतले. त्या अगोदर आपण काय करूया, याच्यावरची साल काढून घ्यायची आपल्याला. तर बघा, अशा पद्धतीने बटाटे साळायचं घ्या किंवा मग चाकू घेतला तरी त्यांनी सुद्धा आपल्याला हलक्या हाताने याच्यावरची साल काढून घ्यायची. तर बघा, मी चाकू घेतलाय आणि वरची वरची अशा पद्धतीने आपण याची साल काढून घेऊया. बारीक जर असले, कोवळे जर असले तर त्याच्यामध्ये बिया नसतात. आता याच्यामध्ये शक्यतो बिया निघू शकतात. आपण कट करून बघूया. हलक्या हाताने आपण याच्यावरची साल काढून घेतली. आता कट करूया. तर बघा, याच्यामध्ये बिया निघलेल्या आहेत. आता ह्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बिया काढून आणि याचे आपण असे छोटे छोटे भाग करून घेऊया. तर 2 कट करून घेतलेत. आता याच्यामधले आपण बिया काढून याच्या फोडी तयार करून घेऊया. खूप बारीक कट करायचं नाही किंवा खूप मोठं नाही, अशा पद्धतीने आपण याच्या फोडी करून घेतल्यात आणि याच्यामध्ये ज्या काही बिया आहेत त्या काढून घेऊया. तर आता आपण संपूर्ण ढेमशा अशा पद्धतीने साळून आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर बघा, या पद्धतीने इथे मी फोडी करून घेतल्यात. आता मी इथे 2 कांदे मध्यम साईजचे घेतले, अगदी बारीक असे चिरून घेतले. 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली, कोथिंबीर घेतली आणि अद्रक आणि लसूण मी अशा पद्धतीने इथे मिक्सरला बारीक करून घेतले. तर आता इथे एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये मसाल्याची पेस्ट तयार करून घेऊया. तर 1 चमचा इथे मी लाल तिखट घेतले, पाव चमचा हळद पावडर घेतली, 1 चमचा धना पावडर घेतली आणि 1.5 चमचा याच्यामध्ये मी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि पाव चमचा याच्यामध्ये जिरा पावडर घालून घेतली. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालू आणि एकदम व्यवस्थित असं हे चमच्याने एकत्र करून घेऊया. अशा पद्धतीने मसाले अगोदर एकत्र करून घेतले की खूप छान फुलतात आणि आपण जर तेलामध्ये एक एक मसाला टाकत राहिलो तर तो जळू शकतो किंवा करपू शकतो. त्याच्यासाठी आपण अशी मसाल्याची पेस्ट करून घेतली की खूप छान मसाले फुलतात आणि भाजीला तरी देखील खूप छान येते. आणि एक एक मसाला आपला टाकला तर तो करपू शकतो, म्हणून अशा पद्धतीने मसाला आपण इथे पेस्ट तयार करून घेतली. गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली. एक छोटा अर्धा चमचा आपण याच्यामध्ये तेल घालून घेतले. सगळ्यात अगोदर आपण ढेमशाच्या ज्या फोडी करून घेतल्या त्या तेलावरती आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. तेलावरती परतून घेतल्यानंतर खूप छान लागते ही भाजी, थोड्याशा क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर गॅस इथे मी फुलच ठेवलेला आहे. याच्यामध्ये चिमूटभर हळद पावडर घालून घेतली, एकत्र करून घेऊया आणि छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत आपण आता हे तेलावरती परतवून घेऊया. तर ही भाजी खायला खूप छान लागते. चपातीसोबत, फुलक्यासोबत, भाकरीसोबत, भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते आणि बनवायला देखील खूप सोपी आहे, झटपट तयार होते. आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे चिमूटभर मीठ घालून घेतलंय, म्हणजे हे छानपैकी क्रिस्पी होतील. बाकीचं मीठ आपण नंतर भाजीमध्ये घालून घेऊया. तर मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकत्र करून घेतले आणि आता हे आपण उलटं पालटं करत राहूया, म्हणजे चव बाजूने व्यवस्थित अशा क्रिस्पी होतील. तर बघा, फोडी छानपैकी क्रिस्पी झाल्यात. गॅस आता इथे मी कमी केलाय. फोडी आपण एक ताटामध्ये काढून घेऊया.
फोडी आता मी एक ताटामध्ये काढून घेतल्यात. आता त्याच कढईमध्ये पुन्हा मी एक चमचाभर तेल घालून घेतलंय आणि याच्यामध्ये मी चिमूटभर हिंग घातलाय. अद्रक आणि लसूणची जी पेस्ट करून घेतली एक चमचा भरून आपण याच्यामध्ये घालून घेतली. एकत्र करून घेऊया. अद्रक आणि लसूणचा कच्चापणा जाऊपर्यंत तेलावरती छानपैकी परतवून घेऊया. गॅस आता इथे मी कमी केलेला आहे. कढईमध्ये करपू शकतं, त्याच्यासाठी काय करायचं, गॅस कमी करायचा आहे. अद्रक आणि लसूण छानपैकी परतवून झालं की कांदा कट करून घेतला, याच्यामध्ये घालून घेतलाय. कांदा हलकासा गुलाबी रंगापर्यंत आपण परतवून घेऊया. तर बघा कांदा हलकासा इथे गुलाबी रंगावरती आला की आता आपण याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घेऊया. याच्यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालून घेऊया. बेसन पीठ घातल्याने काय होतं की आपण जी ग्रेव्ही करणार आहे ती ग्रेव्ही एकदम मस्त अशी दाटसर ग्रेव्ही होते आपल्यावाली. तर त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये फक्त एक चमचा भरून आपण बेसन पीठ घातले, खूप छान ग्रेव्ही तयार होते. आता याच्यामध्ये आपण भाजून घेऊया तेलामध्ये कांद्यासोबतच बेसन पीठ छानपैकी भाजून घ्यायचे. तर बघा मी सारखं मिक्स करून घेतलं, कांदा देखील छानपैकी परतून रेडी झाला आणि बेसन पीठसुद्धा छानपैकी भाजलेला आहे. आता आपण टोमॅटोची प्युरी करून घेतलेली घालून घेऊया. मध्यम आकाराचे 2 टोमॅटो घेतले, त्याच्या फोडी करून मिक्सरमध्ये अशा पद्धतीने आपण प्युरी तयार करून घेतली. एकत्र करून घेतलं. आता मसाल्याचं जे आपण पेस्ट तयार करून घेतली ती सुद्धा आपण लगेच घालून घेऊया. म्हणजे टोमॅटो आणि मसाला छानपैकी एकजीव देखील होईल आणि छानपैकी आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. गॅस आपण इथे मध्यम ठेवू किंवा मग झाकणसुद्धा याच्यावरती ठेवू शकता. मसाला साईडला उडू नये म्हणून याच्यावरती झाकण जरी ठेवलं तरी काही हरकत नाही, म्हणजे मसाला साईडला उडत नाही किंवा मग अगदी कमी गॅसवरती छानपैकी परतवून घेतला तरी देखील चालेल. आता गॅस इथे मी कमी केला, मसाला छानपैकी तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मसाला बनवून घ्यायचा आपल्याला, म्हणजे ग्रेव्ही देखील खूप छान होते आणि भाजीला तरीसुद्धा येते खूप छान अशी. आता आपण ज्या फोडी घेतल्या होत्या फ्राय करून त्या याच्यामध्ये घालून घेऊया. या फोडी मसाल्यामध्ये छानपैकी एक 2-3 मिनिटं आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. आणि साईडला पाणी इथे मी गरम होण्यासाठी ठेवले. फोडी आपण फक्त तेलावरती थोड्याशा क्रिस्पी करून घेतलेल्या आहेत, आपल्याला पूर्णपणे त्या शिजवून घ्यायच्या बाकी आहेत अजून. तर ह्या मसाल्यामध्ये आपण त्या शिजवून घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठी आपण साईडला पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण मसाल्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. ज्यावेळेस आपण फोडी फ्राय केल्या त्याच्यामध्ये सुद्धा आपण चिमूटभर मीठ घातलं होतं. मीठ घालून घेतल्यानंतर आता व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. आणि बघा मसाला आपला छानपैकी ते परतून झालेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालू. गरम पाणी घातल्याने भाजीची चवही बिघडत नाही आणि पटकन ही भाजी शिजेल. तर बघा मी याच्यामध्ये गरम पाणी घालून घेतले, एकत्र करून घेऊया आणि मध्यम गॅसवरती आपल्याला छानपैकी आता ही भाजी शिजवून घ्यायची. या फोडी व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या. झाकण ठेवू आपण याच्यावरती आणि छानपैकी मध्यम गॅसवरती शिजवून घेऊया. तुम्ही रशामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता किंवा मग अगदी मसाल्यामध्ये सुद्धा बनवू शकता, खूप छान लागते. तर आता ही मी मसाल्यामध्येच बनवणार आहे, जास्त मला रशामध्ये बनवायची नाही. आता याच्यावरती मी अजून थोडंसं पाणी घालून घेते.
जवळपास इथे मी 1-1.5 ग्लास पाणी घालून घेतले. फोडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्याच्यासाठी गॅस मध्यम करते आणि आता याच्यावरती झाकण ठेवून भाजी छानपैकी शिजवून घेते. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी भाजी इथे आपण कमी गॅसवरती शिजवून घेतलेली आहे. मस्त तेल सुटलेलं आहे, खूप छान अशी ग्रेव्ही आपली झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि चिमूटभर आपण याच्यावरती चाट मसाला घालणार आहे. टोमॅटो जर जास्त आंबट असले तर चाट मसाला नाही घातला तरी काही हरकत नाही, पण टमाटे जर जास्त आंबट नसले तर चाट मसाला नक्की घालून बघा, खूप छान चव येईल. आणि आता एकत्र करून आपण याच्यामध्ये घालून घेतलेल्या फोडी शिजल्या का ते चेक करून घेऊया. गॅस आता इथे मी पूर्णपणे कमी केलेला आहे. तर बघा आता आपण फोडी शिजल्या का ते बघूया. तर चमच्याने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने फोडी लगेच कट होत आहे. मस्त अशा या फोडी शिजलेल्या आहे. आता झाकण न ठेवता एक 2-3 मिनिटासाठी ही भाजी आपण अशीच आता फुल गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तर गॅस मी थोडासा वाढवलेला आहे. आता ही फुल गॅसवरती आपण झाकण न ठेवता अशी शिजवून घेऊया. तर खूप सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी ही ढेमशाची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप चविष्ट लागते खायला, अगदी मस्त अशी झणझणीत तयार होते. तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात, हिंदीमध्ये याला टिंडेसुद्धा म्हणतात. तर खूप वेगवेगळ्या प्रकारे या भाजीला ओळखलं जातं. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा या भाजीला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते. आता आपण गॅस बंद केला, याच्यावरती थोडीशी पुन्हा कोथिंबीर घालून घेतली आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी झणझणीत अशी आपली ग्रेव्हीमधली ढेमशाची भाजी तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर बनवायला देखील आपल्याला जास्त वेळ लागला नाही किंवा खूप जास्त असं काही मसाल्याचं वाटण देखील आपण केलेलं नाही, खूप सोप्या पद्धतीने ही तयार केली. तर बघा ह्या पद्धतीने आपली चमचमीत अशी ढेमशाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांना धन्यवाद.